भावानो, पाऊस चालू झाला की पोरापोरींचं एकच चालू होतंय फिरायला जायचं, पण आमच्या नशिबात काय पोरींसोबत फिरायला आमच्या काय नशिबातच नाही आहे. तर भाऊ, मी आहे Sanju. तर विषय असा आहे की आज चालू आहे फिरायला. मग काय काढल्या गाड्या आणि फिरायला चालू की आपलं पहिलं काम म्हणजे गाडीत पेट्रोल टाकायचं.
ला.
मग काय आपल्या परंपरेनुसार गाडीत पेट्रोल टाकला आणि निघालो. भावानो, आज आम्ही जाणार होतो तिलारी वॉटरफॉलला. मी काय तिकडे कधी जायला नव्हतो, पण इंस्टाग्रामवर रील बघितलेला, पण आज प्रत्यक्ष जाऊन बघणार होतो आणि मला कधी पोहोचतोय असं झालं. भावानो, फिरायला गेलो की काय ना काय तर विषय होणारच. जसं आज आमच्या गाडीच्या टायराची हवा कमी झाली, मग इथं हवा मारायची मशीन होती, तिथे गेलो होतो आणि टायरात हवा मारायला चालू केलं.
मग
पण ह्या मशीन काय आम्हाला हवा माराय काय जमलं नाही. हवा मारायला गेले की टायरातली हवा कमी व्हायला, इथं काय हवा मारायला जमलं नाही. मग इथनं गेलो चंदगडला. चंदगडला आलो होतो आणि पहिलं पंक्चर दुकानमध्ये गेलो होतो आणि टायरात हवा मारली. मग इथनं पुढे आलो होता आणि एक तासानंतर ग्रीन व्हॅली पार्क तिलारी नगरचा बोर्ड दिसला.
मग
मग इथनं आत गेला होता आणि जरा पुढे आला होता आणि गाड्या पार्किंग केलेल्या दिसल्या.
मग
मग आमच्या पण गाड्या पार्किंग केल्या आणि आमच्याकडनं गाड्या पार्किंगचं वीस रुपये घेतला आणि आम्हाला आत सोडलं.
आणि ल
इथनं भावनो खाली वॉटरफॉल पर्यंत चालत जायला लागते आणि इथनं वॉटरफॉल पर्यंत पूर्ण उतार आणि असला डेंजर आहे की चुकून कोणतर पडला तर डायरेक्ट वॉटरफॉल. आणि त्यात आपली गँग एवढी मजा करायला की विषयच हार्ड.
ला आणि
आणि भावनो, इथनं खाली यायला एवढं डेंजर आहे की बघा की तुम्ही. पण भावनो, वरनं खाली येताना खूप मजा येते आणि त्यात जर आपली गँग असली तर विषयच नाही.
आणि
आणि भावनो, तिलारी वॉटरफॉलचा सिनेमॅटिक व्हिडिओ आपल्या आयडीवर अपलोड केलेला आहे, तो कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि.
इथनं पुढे आम्ही काय काय केले ते जर बघायचं असेल तर आपल्या एक्सप्रेसला लगेच फॉलो करा. भेटू पुढच्या व्हिडिओत.